मग बारसूला म्हणे तिकडे 5000 एकर जमीन तिकडे सापडली. आता बारसू 5000 एकर जमीन सापडली कशी? म्हणजे कोणीतरी घेऊन ठेवली होती. बाबांनो, मी तुम्हाला जे सांगतोय ना हे फक्त वरवर पकडू नका, याच्यामध्ये हे सगळे जमिनीचे व्यवहार आहेत. यांच्याच लोकांनी घेऊन ठेवलेल्या सगळ्या जमिनी, हे प्रकल्प आणायचा नाही आणायचा हे सगळं ठरवायचं. मग जिथे जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत तिथे जास्ती मोलाने सरकार जास्ती पैसे देतं. म्हणजे तुमच्याकडनं 10 रुपयाला घ्यायची गोष्ट आणि सरकारकडनं 200 रुपये घ्यायचे. हे सगळे धंदे इथे कोकणामध्ये सुरू आहेत. आणि याच्यासाठी म्हणून पहिल्यांदा प्रकल्प थांबवायचा, जमिनीची किंमत वाढवायची, मग त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. हे सगळे धंदे इकडचे, हे सगळे आता लोकप्रतिनिधी आहेत ना, हे खासदार हा इथला, यांचे हे सगळे प्रकार सुरू आहेत. याला बळी पडायचंय तुम्हाला? कोकण रेल्वे ह्याच कोकणामधनं झाली ना हो, किती वर्षात झाली? तेव्हा असले हे दलाल वगैरे फिरत नव्हते इथे कोकणामध्ये, म्हणून पटकन झाली कोकण रेल्वे. या कोकणामध्ये चांगले उद्योग यावेत, प्रदूषणमुक्त प्रकल्प यावेत, खरंच प्रत्येकाची इच्छा आहे. हे बाजूचा गोवा बघा, अख्खं जग तिकडे जातं, जग. पण गोव्यासारख्या बीचवरती जर समजा ते जे चित्र दृश्य दिसतं आपल्याला, ते जर आमच्या कोकणातल्या किनाऱ्यावरती दिसलं, 2020 एवढी गर्दी होईल. आणि मग आमच्याकडचं काय पालीभूत असतं काय? आमची संस्कृती बिघडते, आमची संस्कृती खराब होते. दोन वेळचं अन्न देऊ शकत नाही अशी कोणती संस्कृती हो? इकडची संस्कृती खराब, इकडची संस्कृती मोठी. मग गोवा आणि केरळा तुमचं असंस्कृत आहेत लोक, त्यांच्याकडे सुसंस्कृतपणा नाहीये का? मी पक्ष स्थापना जेव्हा केली ना, त्या पक्ष स्थापनेच्या भाषणामध्ये मी एकदा एक उदाहरण दिलं होतं. आज मी ते पुन्हा तुम्हाला एकदा उदाहरण देतो. नवं नवं उघडलं होतं त्यावेळेला मी मलेशियाला गेलो होतो. आणि मलेशियाला गेलो असताना तिकडे एक जेंटिंग हायलँड नावाची एक जागा आहे. आता अनेक लोक गेली असतील. मी जेव्हा गेलो त्यावेळेला एक हॉटेल होतं फक्त तिकडे.
म्हणजे साधारणपणे किती अंतर असेल पकडूया आपण, मुंबई ते माथेरान एवढं अंतर आहे. तिथे पोचलो आम्ही. मी सहज आपला चोची मारत होतो, म्हटलं खाली जरा विचारपूस केली, म्हटलं किती हॉटेल मोठं होतं ते, पण एकच हॉटेल होतं. म्हटलं काय रे, म्हटलं इथे ऑक्युपन्सी किती आत्ता? ते बोलले 100%. म्हटलं 100% ऑक्युपन्सी, म्हटलं काय आहे काय इथे? ते बोलले इथे कसिनो आहे. म्हटलं बरं. मग संध्याकाळी मी, शर्मिला, अजून आमच्याबरोबरचे अजून कोण कोण दोघे तिघे जण होतो, आम्ही खाली कसिनोमध्ये गेलो. मला जुगार खेळता येत नाही, मी 5 वर्षात एकदा खेळतो. मग तिकडे आतमध्ये गेलो, ते काय ते भिंगऱ्या भिंगऱ्या फिरवत होते सगळे, काय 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 कोण काय बसले होते काय. 10 मिनिटात आम्ही बाहेर पडलो. म्हटलं म्हटलं हट, म्हटलं बाहेर पडू आपण. बाहेर आलो, तिकडे एक बार होता. म्हणजे काय सांगायला नको ना, हां आपला. तिथे बसलो आणि माझं सहज असं वरती लक्ष गेलं, तिथे एवढी मोठी एक पाटी लिहिली होती, एवढी मोठी पाटी होती त्या बारमध्ये, आणि त्याच्यावरती लिहिलं होतं मुस्लिम्स आर not allowed, मुसलमानांना येथे परवानगी नाही. आता तुम्हाला गंमत सांगतो, मलेशिया हा देश मुस्लिम देश आहे. म्हणजे विचार करा, आता हा जसा एक हिंदूंचा देश आहे म्हणून आपण मान्य करतो, बरोबर आहे, असं बोलतो आपण. आपल्याकडच्या एखाद्या रेस्टॉरंटमध्ये, एखाद्या बारमध्ये जर समजा अशी पाटी लावली असेल की या इथे बारमध्ये हिंदूंना परवानगी नाही, काय कराल तुम्ही? फोडून टाकू, म्हणजे पिऊन फोडून टाकू ना. पण मी त्याला विचारलं, म्हटलं हे कशासाठी? मग तो बोलला की मुस्लिम धर्मामध्ये दारू पिणं काय चुकीचं मानतात, आणि त्याचबरोबर तुमचा जुगार तो देखील मान्य. म्हटलं मग इथे तर कसिनो आहे, इथे म्हटलं तुम्ही बार लावलायत, आणि म्हटलं तुम्हाला कळतं कसं रे मुसलमान आल्याचा? ते बोलले कायद्याने फक्त पाटी लावली आहे, बाकी आम्ही कोणी थांबवत नाही, कारण कळूच शकत नाही. स्वतःच्या देशाची प्रगती करण्यासाठी जर एक देश आपल्या धर्माला बाजूला सोडत असेल, आपण कोणती संस्कृती घेऊन बसलो हो? कुठची संस्कृती?
आणि मग आपला जो काय बाणा म्हणू आपण की माय इथे आम्ही या गोष्टी होऊ देणार नाही, आम्ही ही गोष्ट होऊ देणार नाही, आम्ही ती गोष्ट होऊ देणार नाही, बाकीची राज्य पुढे चालली आहेत. गोवा पुढे चाललंय, हॉटेलच्या हॉटेल्स निघतायत तिकडे, केरळामध्ये निघतायत, आम्ही तारकर्ली घेऊन बसलोय. तासन तास बसलेत लोक, डॉल्फिन दिसेल, डॉल्फिन दिसेल, कुठे कुठचा डॉल्फिन? मग ते ह्याला जातात नाही का, ते जंगलात नेतात ना वाघ दाखवायला, सावंतवाडीत डॉल्फिन आलाय पेंग. तर मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा की या सगळ्या बाजूनी इतका सुंदर प्रदेश मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या कोकणामधला हा संपूर्ण प्रदेश आपला जो आहे ना, त्याला जैवविविधता म्हणतात त्याला. इतक्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं, पानं, फुलं या सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी, असं हे संपूर्ण आपला जो काय म्हणतो सह्याद्रीची रेंज आहे ना, ही आपली अख्खी अख्खं सगळं जे आहे ना, खास करून हा सगळा प्रदेश, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा सगळा प्रदेश हा 2 नंबरला येतो जगात, 2 नंबरला. ॲमेझॉनच्या जंगलानंतर हा प्रदेश येतो. आणि या प्रदेशाचं आम्ही काय करतो? काही नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे फक्त लोक येतात, गाड्या लावतात, धबधब्याखाली उभे राहतात. हा इतका सुंदर प्रदेश व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये इतक्या प्रकारच्या गोष्टी यायला पाहिजेत. खरं तर बाकीचे कारखाने सोडून नारायणराव, माझी तर इच्छा आहे फक्त हॉटेल्स आणा इथे आणि इंग्लिश स्पीकिंग कोचिंग क्लासेस आणा. कोणी जाणार नाही तिकडे गोव्यामध्ये आणि केरळामध्ये, सगळेजण इकडे येतील. जेवढा वेळ मिळाला, मला अजूनही आठवतंय नारायणरावांचा, 6 महिने मिळाले होते मुख्यमंत्री पदाचे. जर पुढची 5 वर्ष मिळाली असती ना, कोणाला इथे प्रचाराला यायची गरजच लागली नसती. झपाटल्यासारखं काम करणं आणि कामाचा सपाटा लावणं हे काय असतं ना, हे नारायणरावांकडे बघून तुम्हाला कळेल. मी विनाकारण कोणाची स्तुती करणाऱ्यातला माणूस नाही आहे मी. मला आजही आठवते, नेहमी बाळासाहेब सांगायचे आम्हाला, आम्ही कधी गप्पा मारत असायचो ना, मला ते सांगायचे, अंतुले नंतर जर कामाचा कोणी जर वाघ बघितला असेल, सपाटा बघितला असेल, बोले आपले नारायणराव आहेत म्हणून.
आणि एखादा विषय समजून घेणं, समजल्यानंतर तो मांडणं, हे तुम्ही असं नका पकडू हा, त्यांनी चार गोष्टी माझ्याबद्दल चांगल्या बोलल्या म्हणून मी आता त्यांच्याबद्दल चांगल्या गोष्टी बोलतोय. मी खरंच सांगतोय, मला ज्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मला खरंच प्रश्न पडला होता की हे कसं करणार, हे मुख्यमंत्रीपद सांभाळू शकतील का? तो जो मुख्यमंत्री पदाचा म्हणून जो जो तो आवाका जो असतो, ही गोष्ट हे कशी सांभाळणार, काय सांभाळणार, खरंच प्रश्न होता. पण त्यांनी ज्या प्रकारचं मुख्यमंत्रीपद त्यांनी जे हाताळलं किंवा हाकलं म्हणूया, हे भल्या भल्यांनाही जमलंय. मग मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, उत्तम उदाहरण. माझ्याबरोबर इथं आता आमचे अनिल शिदोरे आले असतील, कुठे आहेत? आलेत का कुठे? खाली आहेत. नारायणराव, तुम्ही कदाचित विसरून गेला असाल ही गोष्ट. हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी आपले मोठी संस्था, आपले अभय बंग माहिती आहेत ना तुम्हाला, सामाजिक संस्था ज्यांची आहे अभय बंग, या अभय बंगांना घेऊन हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी नारायणराव मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गेले. सभागृह चालू होतं आणि बालमृत्यू, कुपोषण या विषयामध्ये अभय बंग त्यांना भेटायला गेले. त्याला हे आमचे अनिल शिदोरे बरोबर होते. ते आलेत, अभय बंग आलेत म्हटल्यानंतर नारायणराव आतून बाहेर आले. पटकन त्यांना म्हणले की एक 5 मिनिटं द्या, मी बाकीच्यांचं आवरतो, तोपर्यंत जरा तुम्ही इथे बसा. झालं. त्याच्यानंतर ते बसले आणि नारायणरावांनी त्यांचं ऐकायला सुरुवात केली. बालमृत्यू, कुपोषित बालक हा विषय अभय बंग नारायणरावांना समजून सांगत होते. नारायणराव ऐकत होते. विरोधी पक्ष असतो ना, विरोधी पक्ष असतो नेते असताना. दुसऱ्या दिवशी नारायणरावांनी सभागृहामध्ये जाऊन जे भाषण केलं, तो जो विषय ज्या प्रकारचा मांडला, यांना शिदोरेंना अभय बंगांनी सांगितलं की म्हणे मी ते भाषण ऐकताना मला असं वाटलं की हे आपल्या संस्थेचे सभासद आहेत की काय. मी 15 मिनिटं त्यांच्याशी बोललो, पण त्यांनी तास दीड तासाचं तिथे सभागृहामध्ये चिडीचूप, सभागृह अख्खा चिडीचूप. आणि नारायणराव तिकडे त्या कुपोषण या विषयावरती बोलतायत, बालमृत्यू या प्रकरणावरती बोलतायत. एखादा विषय समजून घेणं, त्याची हाताळणी कशी करणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करणं, तुमच्यापर्यंत ते कसं पोचवणं, हे ज्या माणसाला माहिती आहे तो आज तो माणूस तुमच्यासमोर खासदारकीचा उमेदवार म्हणून उभा आहे.
माझी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या माझ्या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, त्यांना निवडून द्या ही तर विनंती आहे, पण तुम्हाला एक प्रश्न पण आहे, नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे? उद्या ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा ज्या वेळेला तिथे बसेल, येईल, त्यावेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आमचे नारायणराव राणे देखील पुन्हा एकदा असतील. या कोकणासंदर्भातल्या माझे जे काही मतं आहेत, माझे जे काही स्वप्न आहेत, मला जे काही म्हणायचं आहे, मी अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर ए बाबा रे माझ्याकडनं काम नाही होऊ शकत असं होऊ शकत नाही, त्यातनं ते मार्ग काढणार, हा झाला त्यांचा स्वभाव. आणि म्हणून मला आपल्याला फक्त कोकणवासियांना, माझ्या माता भगिनींना, बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे कोकणामध्ये आपल्याला आणायचं आहे, ज्याच्यासाठी म्हणून आपल्याला काही वेळेला कोकण सोडावं लागतं, ती गोष्ट जर समजा उद्या कोकणामध्ये जर आपल्याकडे आली, सिंधुदुर्गामध्ये आली, रत्नागिरीमध्ये आली, आपल्याला कोकण सोडावं लागणार नाही, आपल्याला आपल्या जमिनी विकाव्या लागणार नाहीत, आपल्याला आपल्याच परिवारापासून विभक्त होता येणार नाही, व्हायची गरज लागणार नाही. जे व्हायचंय, मिळणार आहे ते सगळं आपल्याला कोकणातच सगळं उभं राहील. आणि यासाठी म्हणून जर समजा तुम्हाला जे काही वाटतंय ते फक्त करू शकणारा माणूस हा फक्त नारायणराव राणे आहे. येत्या 7 तारखेला आपण नारायणरावांना प्रचंड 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 मताने आपण त्यांना विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या प्रचार सभेची सांगता राष्ट्रगीताने होईल. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड हिमाचल यमुना गंगा उच्चल तरंग, तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय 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 हे जय हे जय जय. भारत माता की.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं सन्मानपूर्वक स्वागत करते आणि आजच्या या सभेची सुरुवात प्रतिमेच्या पूजनानं आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घेऊन, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानींचा आशीर्वाद घेऊन या सभेला इथं आपण सुरुवात करतोय. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं मी सन्मानपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते आणि या सभेला संबोधित करण्यासाठी मी पुन्हा एकदा आमंत्रित करते सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान पुष्पगुच्छ देऊन आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीची प्रतिमा देऊन सन्माननीय ओम दादांच्या शुभ हस्ते आणि आमदार कैलासदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करतोय. आणि यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी, आपले विचार व्यक्त करण्यासाठी सुरुवातीला मी आमंत्रित करते या सभेप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी माजी आमदार सन्माननीय राहुल भैया मोटे यांना या ठिकाणी आमंत्रित करते.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, संपूर्ण व्यासपीठ, आज समोर असलेली गर्दी आणि उत्साह पाहिल्यानंतर ओमदादाचा विजय आजच झालेला आहे.
तेही उद्धव ठाकरे साहेबांच्या साक्षीनं हे वातावरण टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर आहे. आपल्यांना साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. जिल्ह्याच्या दृष्टीनं सर्वात महत्वाची असणारी आपली कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, ज्याचा फायदा सगळ्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहे, ही योजना आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मार्गी लावली. ही योजना मार्गी लावत असताना निधी द्यायला ते तयार होते, परंतु घेणारे लोक तयार नव्हते, त्यांचा त्या ठिकाणी पाठपुरावा नव्हता, म्हणून ही योजना आपली या ठिकाणी रखडली. आज काही लोक मोदीजींची स्तुती करण्यासाठी त्या ठिकाणी भरपूर चापलुसी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत. काही जण त्यांना विश्वगुरु म्हणतायत, काही जण विश्वनेता म्हणतायत. आपले पालकमंत्री यांनी तर त्यांना काल परमेश्वर म्हणूनच डिक्लेअर केलं. स्वतःच मंत्रीपद टिकवण्यासाठी माणूस कोणत्या लेवलला जातो हे आपण या ठिकाणी पाहिलं. शेवटचा मुद्दा बोलतो आणि माझं भाषण संपवतो. आपले पालकमंत्री यांनी काल भाषणामध्ये काय सांगितलं की माझ्याकडे जो शिवसैनिक आहे तो कडवट शिवसैनिक आहे आणि ठाकरे साहेबांकडे जो शिवसैनिक आहे तो बडवा शिवसैनिक आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वाक्य केलेलं आहे. या सभेच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना शिवसैनिकांनी जागा दाखवली, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. 7 तारखेला मशाल या चिन्हावर आपण मतदान करावं ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि यानंतर पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना आपल्याला ऐकायचंय, पण तत्पूर्वी ज्यांना आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचंय, कार्य ज्यांचं निस्वार्थी आणि पाक आहे, पाणी नाही तर धगधगती आग आहे, अन्यायाविरुद्ध त्यांच्या मनात राग आहे आणि म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे. अरे अनेक नेते आले आणि गेले धाराशिवमध्ये, पण सन्माननीय ओम दादा या धाराशिवच्या विकासाचा खरा ढाण्या वाघ आहे आणि अशा या ढाण्या वाघाला पुन्हा एकदा आपल्याला दिल्लीला पाठवायचंय. 24 का धावून जाणारा खासदार, कुणाची बायको म्हणून तुम्हाला मत नाहीये, तर 100% इथला विकास केलाय म्हणून तुम्हाला मत मागतायत. तेव्हा जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय ओम दादा निंबाळकर. कहो फिर से, कहो फिर से, ओमराजे निंबाळकर साहेब आप आगे बढ़ो. जोरदार टाळ्यांनी ओम दादांना आमंत्रित करते.
येणाऱ्या 7 तारखेला लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि या मतदानासाठी या ठिकाणी आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि ज्यावेळेस उद्धव साहेब वर्षा बंगला सोडून आपण मातोश्रीकडे जात होता तेव्हा राजकारणाशी संबंध नसणाऱ्या सुद्धा सामान्य माऊलीच्या डोळ्यात आसव होती. त्या आसवाचा हिशोब निश्चित सामान्य माणूस चुकवल्याशिवाय राहणार नाही. असे तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब, व्यासपीठावरील इतर मान्यवरांची क्षमा मागून आपल्या सर्वांचा नामोल्लेख आदरणीय व्यासपीठ असा करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझा घराघरात आवाज जातोय तिथपर्यंत माझ्या ऐकणाऱ्या माता भगिनी आणि बंधूंनो, साहेब, मागच्या वर्षी आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं देशाच्या सर्वोच्च सभागृहात आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळाली. मी मागच्या निवडणुकीत आपल्याला सांगितलं होतं, ओमराजे फक्त निवडणुकीपुरता.